टिटवाळ्याला खूप सारा पाऊस पडतोय, खूप म्हणजे खूपच पाऊस पडतोय. आणि मी पण आता ऑफिसला जायला निघालोय, लेटच झालंय. आणि काळू नदीची काय अवस्था झाली आता, म्हणजे किती दुथडी भरून वाहते ते आता तुम्हाला दाखवतोय. हे बघा, ही काळू नदी दिसते, खूप दुथडी भरून वाहते. आणि त्याच्या बाजूला ही बघा, ही बघा, ही घरं आहे तिथे. ही नदीजवळच्या सगळ्या चाळी आहेत ना, ह्या आता बुडलेल्या आहेत आणि हळूहळू पाणी पुढे सरकतंय, कारण बारवी डॅमचं पाणी सोडल्यामुळे इकडे पाण्याचा फुगा मारतो काळू काळू नदीला आणि इकडे सगळं पाणी भरतं. स्मशानभूमी, ही स्मशानभूमी आहे, ही बघा, एक मिनिट, ही स्मशानभूमी आहे. ही पुढे हा टॉवर आहे, टॉवरच्या खाली जो उंच शेड दिसते ती स्मशानभूमीची शेड आहे. स्मशानभूमीमध्ये पण पाणी शिरलंय, कारण इकडे पूर्ण फुगा मारलाय पाण्याला. हे पा-, ही पाण्याची पातळी आहे ना, ही पाण्याची पातळी या नदीची जवळजवळ पन्नास फूट पाण्याची पातळी आहे वरती. नॉर्मल डेजला पाणी काही दिसत नाही, नदी आहे की नाही ती पण दिसत नाही वरून. पण आता पाणी पन्नास फूट पाणी वरती आलंय. पन्नास फूट पाणी वरती आल्यामुळे जी घरं आहेत नदीकाठची, ह्या चाळी नदीकाठच्या ह्या पूर्ण बुडलेल्या आहेत. नदीकाठच्या चाळी ह्या सगळ्या बुडलेल्या आहेत. अजून आम्हाला पण सांगितलं ऑफिसला तुमच्या सेफ्टीवरती या, गव्हर्नमेंटने काय डिक्लेअर नाही केलं अजून. प्रदीप वाघमारे साहेब नमस्कार, सकाळी सकाळीच ऑनलाईन आला तुम्ही, बघितला आपला व्हिडिओ. काल जी लोक दुपारनंतर ट्रॅव्हल करत होते ती खूप अट अटकली होती. म्हणजे अक्षरशः ठाण्यावरून, म्हणजे घाटकोपरवरून माझे एक फ्रेंड आहे, तो रिक्षानं आला टिटवाळ्यापर्यंत. एवढे एवढं गाड्यांचे प्रॉब्लेम होते. आणि आज काय परिस्थिती आहे सांगू शकत नाही. आज सकाळी एकाला फोन केला होता, गाड्या म्हणतो चालू आहेत, धीम्या गतीने चालू आहेत, एकदम स्लो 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 चालू आहेत, पण सांगू नाही शकत कधी बंद होतील. त्यामुळे मी पण अजून कन्फ्युजन कन्फ्युजनमध्येच आहे की जाऊ की नको जाऊ, जाऊ की नको जाऊ. हे बघा अजून दोघे जण ऑनलाईन आलेले आहेत. हे बघा, हे बघा, पूर्ण टिटवाळ्याची ही काळू नदी आहे ना, दुथडी भरून वाहते. आणि ही दोन तिथे जवळजवळ पंधरा ते वीस घरं आहेत तिथे. ही घरं ही घरं आहेत ना, ही अख्खी घरं बुडलेली आहेत ही, अख्खी घरं बुडलेली आहेत सगळी. काळू नदीच्या बाजूला जी घरं होती ना ती अख्खी घरं बुडलेली आहेत. यासाठीच सकाळी ऑनलाईन म्हणजे जी लोक ऑफिसला जाणार असतील त्या लोकांनी, तर मी पण चाललोय ऑफिसला आता. <coughs> बघूया आता गाड्यांचे अपडेट कसे आहेत, काय आहेत ते. जावं जावं तर लागेलच आज ऑफिसला, कारण हे टिटवाळा, कल्याण टिटवाळा, कल्याण titwala ninety A nine ninety three K कुठे म्हणून विच विचारतात आहेत. कल्याण टिटवाळ्याला आहे. काळू नदीच्या जवळ जी घरं आहेत ही बघा, ही जवळ पंधरा ते वीस घरं आहेत, ते अख्खी बुडलेली आहेत. काळू नदीचं अगेन आहे रिपीट का हो हो मुंबईला मुंबईला कल्याणच्या बा म्हणजे मुंबईच्या बाजूला कल्याण तालुका आहे, तिथे काळू नदी आहे आणि ती नदीच्या बाजूला टिटवाळ्यामध्ये. अरे कन्नडा बी के कृष्णमूर्ति कन्नड़ा टिटवाला में, अरे कल मुंबई में मुझे कन्नड़ा नहीं आता है. टिटवाला मुंबई में, मुंबई के बाजू में टिटवाला एक सिटी है, कल्याण टिटवाला, उधर कालू रिवर है, वो रिवर में अभिजीत निमरे गुड मॉर्निंग. वो रिवर के बाजू में जो चाल है वो पूरे डूब गए है इधर. ये देखो इधर पूरे डूब गए चाल. तकरीबन दस से पंद्रह पंद्रह बीस घर है घर है उधर, वो सब डूब गए हैं. खूप सारा पाऊस पडला. अभिजित काळजी घे. नक्की नक्की नाईन्टी नाईन्टी थ्री के तुम्ही कुठे राहता? परत एकदा खूप सारा पाऊस, सर्वांनी काळजी घ्या कामावर जाताना. आजपासून खूप पाऊस आहे. हो आशिष, आजपासून आज पण खूप पाऊस आहे. सर्वांनी काळजी घ्या जाताना, कारण कालची परिस्थिती भयानक होती जे ट्रॅव्हल करत होते लो मुंबई लोकलने, आणि आजही तीच परिस्थिती उद्भवेल अशी शक्यता आहे, कारण खूप सारा पाऊस भरलेला आहे. आशिष निमरे, अभिजित निमरे, <laughs> आशिष निमरे येस. अरे तो आशिष अभिजित एकच आहेत आपल्या आपल्याला. चला आता आपण पण निघूया ऑफिसला, कारण काल संध्याकाळपर्यंत ती घरं बुडलेली नव्हती आणि आज सडनली मी सकाळी उठलो बघतो तर का अरे यार घरं बुडलेले आहेत. ती पूर्ण जवळजवळ पन पंधरा ते वीस घरांची चाल आहे तिथे आणि ती चाळ पूर्ण बुडलेली आहे.
पाण्याचा फुगा इकडे आता ऑटोमॅटिकली वाढेल, कारण बा धरणाचं पाणी सोडलंय. हो आति आशिष, मी आता निघतो ऑफिसला. तू पण निघतोयस का की घरी आहेस? मी आता निघतो निघतो ऑफिसला निघतो आता. सात सात एकवीसची गाडी पकडेल. ही पण गाडी ऑन टाईम असेल की नाही ते सांगू नाही शकत, पण बघतो आता. चला बाय, काळजी घ्या सर्वांनी. गरज गरज असेल तरच बाहेर पडा. पाऊस खूप आहे.